शेतकरी संघटनेचा, baliraja कामगार संघटनेचा.
नमस्कार, आपण पाहत आहात चांगभलं न्यूज. बातमी आहे ऊस दर आंदोलनाची. काही दिवसातच पश्चिम महाराष्ट्रातील साखर कारखान्यांचा गळीत हंगाम सुरू होत आहे. मात्र यंदा गळीताला जाणाऱ्या ऊसाला प्रतिटन चार हजार रुपये पहिली उचल द्यावी व मागील ऊसाचे पाचशे रुपये दिवाळीपूर्वी द्यावेत, अन्यथा पश्चिम महाराष्ट्रातील एकही साखर कारखाना सुरू होऊ देणार नाही, मंत्र्यांना काळे झेंडे दाखवू, असा इशारा बळीराजा शेतकरी संघटनेचे संस्थापक पंजाबरावपाटील व त्यांच्या कार्यकर्त्यांनी आज कराडमधून दिला आहे.
आजच्या कार्यक्रमात आमच्या संघटनेचे विश्वास जाधव यांची पश्चिम महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी निवड करण्यात येत आहे आणि कारवेगावचे शेतकरी आनंदराव थोरात यांची निवड कराड तालुका अध्यक्ष म्हणून या ठिकाणी आम्ही करत आहे की येणाऱ्या ऊसाच्या गळीत हंगामामध्ये साखर कारखान्याने शेतकऱ्यांना प्रतिटन चार हजार रुपये पहिली उचल एक रकमी दिली पाहिजे आणि तरच बळीराजा शेतकरी संघटना सहकार्य करेल, अन्यथा एक तीव्र मोठं आंदोलन या जिल्ह्यामध्ये बळीराजा शेतकरी संघटना करणार आहे. याची नोंदसुद्धा या जिल्ह्यातल्या कारखानदारांनी घ्यावी. यावर्षी ऊसाचं उत्पादन प्रचंड घटलेलं आहे, त्यामुळे येणाऱ्या काळात साखरेचा भाव निश्चित वाढणार आहे. त्यामुळं कारखानदारांनी शेतकऱ्यावर अन्याय न करता त्यांना पहिली उचल जाणाऱ्या ऊसाला प्रतिटन चार हजार रुपये द्यावी ही आमची प्रमुख मागणी आहे. अन्यथा आम्ही कारखाना सुरू करून देणार नाही, हा आपल्या माध्यमातून आमचा सर्व कारखानदारांना इशारा आहे.
दाखवूया.
येणाऱ्या काळात पुणे जिल्ह्यामध्ये जर बारा रिकव्हरी असणारा साखर कारखानदार जर सदतीसशे एकाहत्तर रुपये जाहीर करतो सोमेश्वर साखर कारखाना, तर सातारा जिल्ह्यातील कारखाना आज पाच सहाशे रुपये महाग आहेत. एकही कारखानदार बोलायला तयार नाही, मूग गिळून बसलेले आहेत कारखानदार. यांना वठणीवर आणण्यासाठी आम्ही जोरात प्रयत्न करून येणाऱ्या दिवाळीच्या अगोदरच पाचशे रुपयाचं बिल घेतल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही, हा माझा इशारा आहे.
की येणाऱ्या गळीत हंगामाचा दोन हजार चोवीस पंचवीस सालाचा ऊसाचा दर महाराष्ट्र शासन, मुख्यमंत्री व साखर आयुक्त यांच्यामार्फत लवकरात लवकर जर नाही जाहीर झाला तर मी बळीराजा शेतकरी महिला कामगार संघटना युवा अध्यक्ष महाराष्ट्र राज्य गणेश शेवाळे या ठिकाणी जाहीर मीडियाच्या मार्फत इशारा देतो.
बसतोय रे दोन मिनिटं. हो हो, काढायचं काढायचं आणि.
पंधरा ते वीस दिवसामध्ये जिथं जिथं मंत्री फिरतील त्यांना बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीनं गणेश शेवाळे या ठिकाणी जाहीर काळे झेंडे दाखवणार.